बोलावलेलं आहे की तंत्र शिकून घ्या, कारण हस्तांतरण प्रक्रिया एकदा चुकली, बहिर्गमन प्रक्रिया एकदा चुकली तर शासनाने म्हटलेलं आहे आताच्या परिस्थितीत विचार करा ताईबाई अक्का, विचार करा पक्का आणि चांगल्या योजनेवर मारा. जर का योजना चुकली, जर का हस्तांतरण चुकलं, जर का बहिर्गमन चुकलं तर येणाऱ्या तीस वर्षापर्यंत जल जीवन मिशनच्या अंतर्गत शासन तुम्हाला एकही नवा पैसा पाणी पुरवठ्यावरती देणार नाहीये. हे काळ्या रंगावरती रेघ आहे, लिहून घ्या. शासन काय म्हणतो आता की आम्ही पंच्याहत्तर वर्ष चुकलो, आम्हाला माहित नव्हतं, आम्ही न विचारता न मागता दिलं, ह्या लोकांनी सांभाळलं नाही, ह्या लोकांनी पूर्ण केलेलं नाही आणि म्हणून आता चुकणार नाही. आता शासन म्हणतो जल जीवन मिशनच्या अंतर्गत तुमच्या गावाला पाहिजे तिथून लांब अंतरावरून कुठूनही पाणी आणा, कोट्यवधी रुपये खर्च करा, ही योजना मजबूत बनवा, बळकटीकरण करा, सगळ्या गोष्टी प्राप्त करा. आणि मग वैशिष्ट्य काय आहे, प्रति व्यक्ती प्रति दिवशी पंचावन्न लिटर पाणी तुम्हाला द्यायचं आहे. तोही कसं शुद्ध, सॉरी पुरेसं, शुद्ध आणि नियमित पाणी पुरवठा तुम्हाला द्यायचा आहे. म्हणजे तीन वैशिष्ट्य महत्वाचे त्याचे जलजीवन मिशनचे. तुम्हाला पुरेसं पाणी, पुरेसं म्हणजे पाहिजे तेवढं पाणी तुम्हाला मिळालं. नंबर दोन, शुद्ध पाणी मिळालं. आणि समजा आठवड्यातून एक दिवस मिळालं तर जमेल का? तो निरंतर आणि नियमित पाणी पुरवठा तुम्हाला करून देता आला, तेही प्रत्येकाच्या घरी नळाने देता आलं पाहिजे. जलजीवन मिशनचं वाक्य.